माढा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली. यावरून अकलूजमधील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर वेगवान घडामोडी घडत आहेत. निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून नाराज असणारे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांचा गट तसंच विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांची लंच डिप्लोमेसी अकलूज इथं झाली. या बैठकीनंतर भाजपचे संकटमोचक तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सांगावा घेऊन मोहिते पाटील यांच्या भेटीला अकलूजमध्ये आले आहेत. यावेळी मोहिते पाटील समर्थकांनी महाजन यांना गरांडा घातल्याची घोषणाबाजी केलेली आहे. विशेष म्हणजे यावेळी इंडिया आघाडीचे माढा मतदारसंघ मागणारे शेकापचे नेते जयंत पाटील, बाबासाहेब आणि अनिकेत देशमुख देखील मोहिते पाटील यांनी बोलावलेल्या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे स्नेहभोजनाच्या कार्यक्रमातून माढा मतदारसंघातील भाजपा उमेदवार विरोधी रणनीती ठरली असल्याची चर्चा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नाराज मोहिते पाटील यांची समजूत घालण्यासाठी भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन अकलूज इथं दाखल झालेले आहेत. अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील समर्थकांनी माढ्याचा खासदार फक्त धैर्यशील मोहिते पाटीलच अशा घोषणांनी समर्थकांनी परिसर दणाणून सोडला. सकाळी मोहिते पाटील यांच्या बंगल्यावर नाराज नेत्यांची बैठक तर संध्याकाळी गिरीश महाजन मोहिते पाटील यांना भेटायला आले होते. महाजन मोहिते पाटील यांची कशी समजूत काढतात याची प्रचंड उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला लागली आहे. तसंच मोहिते पाटील हे महाजन यांचं ऐकणार का याकडेही माढ्याचे डोळे लागलेले आहेत. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.